नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण फुगाबाही किंवा याला पफबाही पण म्हणतात ती पाहणार आहोत. तर बघा, मी बाहीची उंची 4.5 इंच घेतली, म्हणजे छोटीच करायची आहे मला, आणि रुंदी डबल फोल्डमध्ये 13 इंच घेतलेली आहे, कारण प्लेट टाकण्यासाठी जास्त लागते म्हणून. आणि 2 इंचाची आपल्याला खाली गोट लावण्यासाठी पट्टी काढलेली आहे. तर आता मी थोडंसं अंतर सोडून प्लेट टाकून घेत आहे. तर आता ह्या प्लेट मला अर्धा इंचाच्या टाकायच्या आहेत पूर्ण. तर अशा भरून प्लेट टाकायच्या म्हणजे फुगा छान येतो. तर अशा मी भरून प्लेट टाकत आहे बघा. आता जेवढा भाग मी पहिल्या बाजूला सोडलेला आहे तेवढाच भाग मी दुसऱ्या बाजूला पण सोडणार आहे, म्हणून मी एवढ्याच प्लेट टाकून घेतलेल्या आहेत आणि बाकीचा बाजू सोडून दिलेली आहे. आता काय करायचं, जशा आपण प्लेट टाकलेल्या आहेत त्याच्या उलट प्लेट आता आपल्याला खालच्या बाजूला टाकायच्या आहेत, म्हणजे दंडघेर असतो ना त्या साईडला टाकायच्या आहेत. तर तशाच भरून प्लेट आपल्याला खालच्या बाजूला पण टाकायच्या आहेत, फक्त ह्या प्लेट आपल्याला उलट दिशेनं टाकायच्या आहेत. आता वरती जेवढ्या प्लेट टाकल्यात आपण तेवढ्याच आता खाली पण टाकून घेणार आहोत. आता हा बाकीचा भाग आपल्याला तसाच सोडून द्यायचा आहे. आता बघा, ही 2 इंचाची जी पट्टी आहे ही पट्टी मला आता जोडायची आहे. तर आता ही पट्टी पण मी सरळच ठेवली आणि हा वरचा भाग आहे बाहीचा तो पण मी सरळच ठेवून घेतलेला आहे. आता इथे थोडासा क्रॉस भाग होते म्हणून मी थोडीशी एक छोटीशी प्लेट टाकून घेतलेली आहे बघा. आता जी आपण सरळ पट्टी जोडली होती ती पट्टी आता आपण परत सरळ करून वरती जोडून घेऊयात. आता जो प्लेन भाग दिसतोय तो एकदा दुमडून घ्यायचा आणि त्यावरती ही पट्टी आता अशी फोल्ड करून आपल्याला दुमडून घ्यायची आहे. आता इथून तिथून ही पट्टी एकसारखी जोडायची आपल्याला. अगदी सोपी आहे ही पफबाही झालेली आहे. आता आपण काय करूयात, जोडायला घेऊयात शोल्डरला. आता ह्या प्लेट आपल्याला मधोमध ठेवून शोल्डरवरती जोडायच्या आहेत. दोन्ही बाजूला सारख्या प्लेट झाल्या पाहिजे म्हणून पहिली एक बाजू जोडून घेऊयात आपण. आता दुसरी बाजू उलट दिशेने ठेवून जोडून घेते मी. तर एक शिलाई मारून घ्यायची आहे यावरती अजून. तर बघा, दोन्ही बाजू एकसारख्या झालेल्या आहेत आणि अशा प्रकारे ही बाही आपली जोडून झालेली आहे. आवडली असेल तर लाईक करा.